लाडक्या बहिणीला संक्रांतीचं गिफ्ट सरकारने दिलं. आता 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. संक्रांतीच्या आधी डिसेंबर जानेवारीचा सुद्धा हप्ता आता लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणीला सर्वात मोठी बातमी आलेली आहे. संक्रांती आधी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा करणार आहे. सरकारचं गिफ्ट आता लाडक्या बहिणीला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा आणि सर्व लाडक्या बहिणीला शेअर करा. कारण आत्ताच सरकारने माहिती दिली की संक्रांतीच्या अगोदर आम्ही आता लाडक्या बहिणीला 3000 रुपये देणार, म्हणजे डिसेंबरचा आणि जानेवारीचा जो हप्ता आहे तो देणार आहोत. 1500 रुपयाप्रमाणे 3000 रुपये 2 महिन्याचे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा करणार आहोत. सगळ्या लाडक्या बहिणी आता या ठिकाणी सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला संक्रांतीचं गिफ्ट सरकारकडून दिलं जाणार आहे. डिसेंबर जानेवारीचा हप्ता ही सर्व माहिती त्या ठिकाणी मिळालेली आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. सर्व महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. संक्रांतीला फडणवीस सरकार देणार आहे लाडक्या बहिणीला गिफ्ट. 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहे संक्रांतीच्या अगोदर. आताची सगळ्यात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणीचा आनंद नक्की होईल, यात काही शंका नाही आहे. कारण पहिल्या आता 6व्या हप्त्याला उशीर केला तर 7वा हप्तासुद्धा तुम्हाला जमा होतोय. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी सर्वात मोठी बातमी आहे की 3000 रुपये तुमच्या खात्यात लवकर संक्रांतीचं गिफ्ट मिळणार आहे संक्रांतीच्या अगोदर. म्हणजे लाडक्या बहिणीची आता यावेळेस संक्रांत गोड होणार आहे. संक्रांतीच्या अगोदर 3000 रुपये माहिती तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ नक्की सर्व महिलांपर्यंत शेअर करा. ज्या महिलांचे त्या ठिकाणी फॉर्म पेंडिंग आहे त्या महिलांचे आता खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म अप्रुव्हल झाले, त्यांना सुद्धा हा संक्रांतीला 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हे स्वतः त्या ठिकाणी पाहत असताना तुम्ही न्यूजच्या माध्यमातून दिलेली माहिती आहे. सर्व महिलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि संक्रांतीचं सर्वात मोठं गिफ्ट ते म्हणजे तुम्हाला 6वा आणि 7वा हप्तासुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सरकारने त्याला वेट केला होता, वेळ लागला होता, म्हणून आता तुम्हाला संक्रांत असल्यामुळे पुढचा जानेवारीचा सुद्धा हप्ता तुमच्या खात्यात आत्ताच जमा होणार आहे. ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. अनेक काही प्रॉब्लेम असतील, काळजी करू नका, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि तुमच्या खात्यामध्ये जसे आत्तापर्यंत पैसे जमा झाले हे सुद्धा पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. थांबतोय, thank you.